बाहेर ते पडलो ना मी सांगायला ते दोन दिवस रडायला जाते मला नुसते. इतकं सुख आहे मला.
घेतात का कॉफी?
काय
तुम्ही मला टेन्शन देऊ नका, गपचूप कॉफी प्या.
माझी कहाणी, माझी कहाणी मी माझ्या मनात लय खुश आहे मी.
राग येऊ देऊ नका सर का.
मला काय सांगू आता मी, काय मन माझं भरून आलंय. मी बाहेर पडलो तर उलटे होते मला, इतकं सुख, इतकं म्हणजे मला सुखच आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर कसे आहेत तुम्ही, मजेत आहेत ना? तर बघू शकता आम्ही तर मजेतच असतोच. तिकडे बघू शकतात हे मजेतच असतात. आम्ही नसतोच पण मला लागतं मजेत असतं, कारण
काय दुःख आहे काय माहिती दुनियाभर.
कारण हे तुफान जवळ आहे तवर मजेत असतं आमचं.
तुफान आहे म्हणून सुखात आहेत.
तर अशा गोष्टीत काय काय चाललंय काय काय नाही
तेच म्हणलं, तुफान आहे म्हणून सुखात आहेत.
तेच तर म्हणतो ना, अंगाला माझ्या माशा आहे ना.
हम्म, कुणाच्या आहे ना चांगलं कळतंय.
पण जाऊ दे, मिशा कशा दिसत फोटो
बेकार दिसतात.
ऐका, तोच फक्त बेकार म्हणतेस. काय मिशा आहेत राव, रान रानगाठड्यावनी. <laughs>
हे बरोबर बोललं.
आणतो आणतो आंघोळ करतो. मिशा कशा आहेत?
रानगटड्यावर
अरे नाद नाही करायचा पोटावर मिशाचा आपल्या.
मिशालाच म्हणायचं मला चहा पाणी द्या, जेवाय द्या.
मिशा आहेत ना हे मर्दाची शान आहे. तो गडी हिथं कळतो.
हम्म
नाद नाही करायचा मिशाचा.
हम्म
त्याच्यामुळे तू सांगतो व्यवस्थित राहा, म्हणजे व्यवस्थित राहा म्हणजे हम्म
बरं व्यवस्थित राहावे. नाही झोपीत ट्रिमर लावलं ना तर माझं बी नाव मग सांगणार नाही.
मिशाला ट्रिमर जर लावलंच बरं का, लय मारेन बोलाल तुला, लय मारेन तुला, वेड्यावणी करीत नाही मी.
लावणार. मला मला येड्यावानी केलं. मग काय नीट राहा म्हणत.
नीट राहा म्हणजे वळवळ करू नको म्हणतोय. सारखं त्या सारख्या दावण्यामध्ये वळवळ करू नको.
वळवळ कोण करते चांगलं कळतं.
कसं आहे गंधन हे कसं दिसतंय राव नाथ खोडा.
हम्म, दोन दोन गण, अजून तिसरा गण लावायचा होता.
कुठं लाव? खाली हा ना, खाली बेंबीला एक कानाला दोन असे लावतो है का नाही?
डेरीला, बेंबीला. हम्म हम्म
बरं ते जाऊ दे. आज आपल्याला कुठे जायचं माहिती आहे ना?
कुठं जायचं?
ओळख बरं,
कुठं नेणार आहेत तुम्ही?
ओळख ना तू, गेस कर.
मला नेलंच नाही तर मग कुठं मी काय सांगू बरं मला वागून. सारखं आपलं आदळून आपटून आणायचं, शेळ्या आणल्या आणि वळवळ.
शिकले
घ्या कॉफी.
कुठं कॉफी तर बा बायकोने कॉफी केली. इतकी काळजी करते ना माझी, खूप सुंदर बायको माझी, इतकी माझी काळजी करते ना, काय करणार तुम्हाला सांगू शकत नाही मी. माझ्या कहाणी कशा आहेत,
तुम्ही मला टेन्शन देऊ नका, गपचूप कॉफी प्या.
माझी कहाणी, माझी कहाणी मी माझ्या मनात लय खुश आहे मी.
राग येऊ देऊ नका सर का.
मला काय सांगू आता मी, काय मन माझं भरून आलंय. मी बाहेर पडलो तर उलटे होते मला. इतकं सुख, इतकं म्हणजे मला सुखच आहे मला.
चुकीच आहे तर तुम्ही. तुमच्या तोंडाकडे बघून कोणीच म्हणणार ना दुःखी माणूस आहात तुम्ही. उलट मला म्हणतो ना, तुला लय दुःख आहे काय की सखाराम लय त्रास देतोय काय की.
कारण मन हा बाळा, हा इथं माझं पिल्लू जेवण करते. हा इतकं मनात दुःख, बाहेर तर पडलो ना मी सांगायला तर दोन दिवस रडायला जाते मला नुसते. इतकं सुख आहे मला.
घ्या तर कॉफी.
कॉफी तर घेतो, गरम घेऊ काय, गरम गरम पाच महिने नरड जायला विचारा माझा.
घ्या.
असं आहे म्हणजे बुके द्यायचे पण कोण द्यायचे नाही, कुसाचे बुके दिलेल्या असं आहे.
घ्या घ्या.
बरोबर काय माहिती आहे का,
बस का? आज बाप खाणार नाहीत ना म्हणून ते बास आहे, नाही तर पुरलं नसतं.
बस झालं बा. का खाणार नाही?
आज एकादशी धरली ना तुम्ही?
एखाद्या धरली मी खाऊ शकतो ना परत.
काय
मग शाबू
शाबू खायचं तर बिस्किट खायचं का तुम्हाला?
बिस्किट खायला काय होते?
हम्म. धरतातच कशाला?
अरे धरायचं का देव म्हणतो का तुम्ही जरा उपाशी राहील मरा.
देव म्हणतो ना शाबू खा एक टाइम.
शाबू खा नाही मग कसला आहे माहिती आहे देव अंतकरण तुमची श्रद्धा.
हो ना, मग बिस्किट खाऊन सरद दाखवतो का
अरे मी काय म्हणतोय, देव म्हटला समजा उद्या बाबा तुम्ही मरायला लागलात, माझं फॉर एक्झाम्पल तुम्ही तडफायला लागलात, हा आग पडली पडत तुमच्या पुढे बिस्किट आणि चहा बिस्किट आहे, हा खायचं का नाही खायचं?
तुम्हाला? कोणी बोलावं?
मला कुणीच बोलू नका तुम्ही. मन सोक्त आणि ढेरी बिरी अशी सुटली पाहिजे, असं परफेक्ट मध्ये खायचं.
हो. आता से कळशीवणी आहे पुन्हा हांडेवानी होईल.
हांडीच्या वर झालं पाहिजे बेलरवाणी. बाय मित्रांनो, बाय.
बाय मित्रांनो.